बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अनमोल बिश्नोईला आज अमेरिकेतून भारतात आणलं जाणार. बिश्नोई गँगच्या जागतिक नेटवर्क विरोधात ही मोठी कामगिरी. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये राजेंद्र मोटे अहवालामध्ये पार्थ पवार यांच्यावर कुठलाही ठपका ठेवला नाही. शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांच्यात व्यवहार झाल्यानं त्यांच्यावर ठपका. पार्थ पवार यांना क्लीन चिट दिल्याची चर्चा. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये आज सुनावणी. राज्य सरकारच्या खारगे समितीकडनं दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानींना समन्स. दोघं न्यायालयात हजर राहणार का याकडे लक्ष. न्यायालयीन कामकाज सुरू असताना महिलेचा खून करण्याचा प्रयत्न. बेळगाव जिल्ह्यातील अथनी न्यायालयातील ही घटना. जखमी महिलेवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी 1700 झाडं तोडण्यास नाशिकमध्ये विरोध. तपोवनात वृक्षप्रेमींचं झाडांना चिपको आंदोलन. अल्फला विद्यापीठाचा संस्थापक जावेद सिद्दीकीवर ईडीची मोठी कारवाई. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये जावेद अहमद सिद्दीकीला अटक. विद्यार्थ्यांची फसवणूक आणि कोट्यवधींचा निधी कुटुंबातील संस्थांकडे वळवल्याचा जावेदवर आरोप. इराणकडून सामान्य पासपोर्ट असलेल्या भारतीय नागरिकांसाठी व्हिसा सवलत रद्द करण्याची घोषणा. 22 नोव्हेंबर पासून लागू होणार नवीन नियम. सांगलीतल्या कृष्णा नदीवरील ऐतिहासिक आयर्विन पुलाचा 97वा वाढदिवस साजरा. पुलावरून रांगोळी काढून दिवे लावून केक कापत वाढदिवसाचं सेलिब्रेशन. अभिनेते प्रवीण तरडेंनी मिरजमधील महात्मा गांधी पोलीस ठाण्याला भेट देत नशेखोरी विरोधात केलेल्या कारवाईबद्दल पोलिसांचं केलं कौतुक. प्रवीण तरडेंनी तरुणाईला व्यसनापासून दूर राहण्याचाही दिला संदेश. नागपुरात डिजिटल अरेस्टच्या नावाखाली सेवानिवृत्त झालेल्या व्यक्तीला गंडवणाऱ्या आरोपीला सायबर पोलिसांनी केली अटक. मे महिन्यामध्ये डिजिटल अरेस्टची धमकी देऊन 1.5 कोटी रुपयांची फसवणूक. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.